काय खाती तू? काय खाती सांग की, काय खाती? कलिंगड खाती? कलिंगड खाती?
छोटं जरासं छोटं.
खा. काय खाती? चिंगी खाती का? चिंगी कुठे दाखव बरं. ती आहे वय. आणि झोपवा चिंगीला, झोपवा.
चिंगीला खायला घाल, चिंगीला.
हा.
तंगड धरून आहे बाळाचं.
चिंगीला खायला, चिंगीला, चिंगीला. तिला खायला घाल तिला.
बाळाला जुलाब लागतील त्या. होय ग? जा बोलव पटकन.
जा ये तू. ये मग बघू यो ग.
जा जा जा
ये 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 आपण जाऊ.
जा.
इकडे. पडशील.
बस खाली, खाली बस, खाली बस, खाली बस. आली ग बाळ. मनू कोण आहे ग? मनू कोण आले? कोण आले?
यो आपण यो हात चिचू. यो पुढे अजून थोडं.
कोण आले की तू?
अगं त्या दिवशी ही किंचाळी जरा तिला उचलली, पळूनच गेलं.
गोलू कोण आहे? हा मनू, मनू तिला दाखव, बाळ आहे म्हणा आमचं. हा कसं आहे बाळ?
चिवू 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 चिवू.
हात लाव, हात लाव, हात लाव. आहा
आ आ चिवू चिवू. काय ग, काय करते ग?
कोण आहे?
अय्यो.
बाळ आहे. हाक मार, मनू म्हणाव. मनू मियाव मियाव. चपाती कान ओढती का काय तिचं?
कानवड कानवड काय
चपाती खायची का म्हणा तिला? चपाती खायची का म्हणा? दूध प्यायचं का म्हणा? दूध देऊ का म्हणा तुला? हा दूध देऊ का म्हणा? हा विचार की, दूध देऊ का म्हणा? किती हसू येते जीवाला. हा जेवली का म्हणा तू? जेवली का म्हणा? हा जेवली का म्हणा तू? जेवली का? कुठं? ए मिंगरी, ए जिंगरी चिंगरी, दूध ठेवू नका चहाला तुम्ही दोघी.
नाही येत आता, आणायच नाही.
काय तुम्हाला दूध?
ए, पिशवीत असत.
तुम्ही दोघी चहाला दूध ठेवू नका. अगं पडशील पडशील. इथे इथे दमानी, तू पळू नको, पळू नको, पळू नको. सावकाश यायचं, सावकाश यायचं. जावा दूध घेऊन. हा, चल
हा धर.
चल की उतर खाली. हा.
आता दूध पित आहे ती, शांत बसायचं नाही तर हाणतोय.
ए, तिकडे जायचं नाही तिकडे.
I I शेंगदाणा नको, चल इकडं बस खाली, खाली बस, बस खाली. हा बसा.
हा चाची चाची चाची.
केस मागं सारखी तिकडली सारखी.
ती नाही दिसत.
अरे कलर लावाय थोडा घालाला.
आ, थांब की जरा. रड. आता आम्ही ना काय कसं पिते ग ही, कसं पिते काय ग पिऊ, काय ती म्या म्या आहे का? टू टू आवडतं का तुला? आवडतं ते तुला आवडतं का? ती दूध पिते. तू तू खाती का खाऊ?
खाऊ खाते, खाऊ खाते, भूक लागली त्याला.
तुला खायचं का खाऊ?
काय करते?
रंग आलाय थोडा.
हॅपी होली, हॅपी होली.
लागल ना
लागल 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 लागल.
रोजीला लागली तिच्या.
आया. ओ दीदीला लाव, आपण दीदीला लाव. ये इथं दीदीला लाव, लाव घे.
ये मला
दीदी लाव, लाव दीदीला.
स्वतःला बी लाव, घे लागली या.
हा घे, दीदीच्या गालाला लाव, दीदीच्या गालाला लाव.
अजून थोडा ते थोडा.
हा हिजा हिजा हा, आपण दीदीच्या लाव.
हा
घे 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 आ, घे.
थोडा मला करू का?
हा थांब, वला करून आली दीदी वाला.
आली मी आली.
थांब इकडे आपण मा दीदी. हा हा थांबा आपण. हो इकडे बघ पिऊ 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 इकडे बघ, वर वर बघ की.
ए गोलू,
अगं हे खायचं नाही ती.
शी शी शी, खायचं नाही.
हो मम्मी.
हा लाव मला. हा
हा अजून लाव, अजून लाव.
हॅपी होली, हॅपी होली.
अजून
तिला लाव इकडल्या गालाला.
इकडं का लाव लाव.
हॅपी होली.
हा अजून लाव दीदीला, अजून लाव, अजून लाव. चल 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 चल.
बघू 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 बघू
दीदीला लाव, दीदीला. ती बघा कसं बघतंय. हा
बघू बघू बघू
हो, या गालाला या गालाला.
बघू बघू बघू.
हा अगं इकडे कुठं, इथं इथं लावायचं, इथं.
अग इथं लावायचं असं.
हा इथं लावायचं, इथं.
बघ की मनाने उठली की नाही लावायला.
हा लाव, चल अजून, चल इकडे लाव. हा आता चल आपण.
<laughs> मोठी मामा म्हणा, मोठी मामा मोठी. सारखा मला तिने हुडकून लावला.
लाव लाव
इथं लाव, इथं लाव, इथं लाव. लाव तुला. हा धर.
लाव मोठी मम्मीला हाताला लाव, हाताला हाताला लाव, हाताला लाव.
नाही हो, इथं लाव, हाताला लाव, हाताला लाव.
हा लावा.
हा, इथं लाव, इथं.
कोण आहे गे, कोण आहे?
Happy Holi, happy Holi, happy Holi. बघू ससा माझा ससा कसं म्हणलाय.
ए ससा,
एक ससा.
हॅपी
ते बघ पिऊ. नाकाला कसं लागलंय आमच्या नाकाला.
छान छान लागले मला मम्माला, दीदीला दाखव.
छान छान म्हण, छान छान.
छान छान छान, बाय बाय. छान छान म्हणा दीदीला, छान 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 दिसतंय म्हणा.
चला अजून खेळू आपण ये.
आता माझ्या केसातली क्लिप पाहिजे. हा लावती का, लावती का
ए हो ए पिढू.
माझी वेणी घालती का, वेणी घालती का माझी? हम्म?
मोठ्या मम्मीची रे केस आहे ती.
वेणी घालती का तू?
बर.
हं, घाल वेणी धर. करती सगळा गुंता आता.
जाऊ दे बारकी ले काय.
हं? करती का वेणी घालती का? मी अहो कधी गेली त्याची पोटपूजा करून. हा बोर गेली.
तर आईला लावायचा नाहीये कलर.
केसाला केसाला केस.
बसतेत का आईच्या पोटावर? हा अयो असू दे, थांब की तिच्या आईला माहिती पडू दे पोरगी कशी दादागिरी करते ती.
अरे
आई ग तिची पोटावर बसली. थांब की थांब की थांब की, नको तिकडून. कोण बसले पोटावर? लागलं मला. अयो आहा
लागले, मारेलच.
लागतंय की लागतंय की.
पिऊ लागल बर का,
अयो हात काढ म्हणती, हात काढ म्हणती.
पिऊ लागल.
म्हणजे तुला मला मारायचंय का? हा ती कुठलं कुठलं काय
ती कंपास आहे,
तिथं का? ती चुटकी आहे, ती डोरेमॉन आहे, भीम आहे, ती परी आहे, बार्बी आहे, आणि ही आमची परी आहे ही.
ही परी आहे.
हा परी आहे ती. हा ती पण, हा ती पण. गप्प गप्प तू, गप्प. हे बघ काय आहे, काय आहे बघू. बार्बी आहे ती, बार्बी.
कुठली? ही बी प्रिन्सेस बार्बीच आहे. हा, ती किंग अँड क्वीन आहे. आ म्याव हाय, झोपले तिथं. निनी केली त्यानं. तुला निनी करायची का? हा, तुला तर निनी लागत नाही. ही काय आहे? गप्पच ग, प्रश्न विचारू विचारू बेजार करती या. हा, हिचं तोंड शिव ग बेबसू यान. ही ही शिवून टाकू. हा, तुझं तुझं तोंड ही शिवून टाकू असं शिवून. चिकटपट्टी लावायची खाली, चिकटपट्टी अशी. हा, तू ग बस, बडबड करू नको ग.
काय कायच करते.
अगं पोट दुखल माझं, पोट दुखल.
अगे
आता कुठं चालली भिंगरी? हा, ए भिंगरी बसती का बघ की.
बघ एका एका जागेवर तर बसती का?
भिंगरी गेली की शुकड तर कशी चालती बिलती बघ की.
अगे अगे,
अरे शिफ्टी बसली का तिच्या?
नाही, बाहेर बसली काय नाही.
नाही.
चावल पिऊ बोलू.
गोलू, आपण त्रास दिला म्हणून ती उठून गेली हाय का नाही?
कसं लागतंय? हा, दोघी खाताय? दीदीला म्हणा तू पण खा म्हणा. सांडलेलं नको घेऊ, पडू दे. बघ स्वतः स्वतः. खालचं नाही, खालचं नाही, खालचं नाही खायचं, खालचं नाही खायचं. थांब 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 थांब, नको ती नको ती नको. दिदी दिदी दुसरा दिदी दिदी. हं, ती खा, चमच्यातला खा. हवा हाताने आपलं चमच्याने सांडतंय ते.
अगं बाई, तुला खायला येत नाही चमच्यानी. हा,
तोंडा पडत पर्यंत जाईपर्यंत सांडतंय चमच्यातनं खाली.
हाताने खा.
हाताने खा. नाही नाही ग, निवळ गुंडी. ए गुंडी, ए गुंडी, कोणी खाल्लं होतं असं? हा, सांडा मांडा. हाताने खा, हाताने. ही ही हाताने खा.
अहो, चमचा बघाय.
हा, कसं आहे, कसं आहे, कसं आहे? छान आहे का? दाखव बर करून.
छान छान करून दाखव.
थांब, खाऊ दे, भूक लागली. हा थांब, दीदी जमा करून देते एका जागेला. भूक लागली? अजून खायचं का? हा, मी खाऊ का त्यातला? हम्म. ए पिल्लू, मला देते का? <laughs> पडली होती की मी. मला देते का? हम्म? मला दे की अगं, मला दे की. तू एकटीच कशी खाती ग? कान खाऊ का तुझा?
नाक खाईल.
नाकात चालला ती भात. या म्हणाव खायला, या म्हणाव तुम्ही, या म्हणाव.
अच्छा अच्छा कर अच्छा.
हा या या, हा तू म्हण, तू म्हण, या या म्हण, भात खायला या म्हणाव,
या या कर.
या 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 या.
या या म्हणाव सगळ्यांना. बोलो बरं. हा तू बोलो.
थांबा, आम्ही खाण्यात येत आहे जरा.
<laughs> खाण्यात व्यस्त आहे पार्टी.
मी आले थोडं जरा.
आजचा छानसा छोटासा हा आमच्या पिल्लूचा vlog आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.
चहा ठेव जा.
बाय बाय कर सगळ्याला पिल्लू. हो इकडं बघ वरती. ए बाळा बाय बाय कर की वरती एकदा त्यांना बाय बाय कर, टाटा कर. बाय बाय म्हणा, परत भेटू. <laughs>